ये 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 शिवा, ही आहे आमची M H J bank. अरे देवा, इथे जे लिहिलंय, इथे जी लिहिलंय. अरे हे बँकवाले घोळ घालतात आणि निस्तर आम्हाला लागतं. कोऑपरेटिव्ह लिहिलंय म्हणून गुंतवणूक करायची, बाकी काय. अरे ए ए शिव, अरे कुठे शिवा?
ए थांब!
अगं अगं ए अगं ए काय अगं अगं ए अगं ए ए काय काय करतेस अगं शिवा?
आ, हा, ए, अरे पुरी काय करते? अरे माझी बंदूक. ए, था- आय ग, आ, आ, I I ग, आ.
अगं कार्टे काय क- अगं वॉचमॅन आहे तो, त्याला कसली मारतेस? इकडे वॉचमॅनला मारते. ए, ए बाळा, हळू हळू हळू, शांत शांत, हळू. काय काय
मग काय आजोबा, तेवढा शायनिंग मारतो तो वॉचमन कुठला?
काय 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 केलं त्यानं?
अहो आजोबा, त्याच्याकडे मी बंदूक मागितली एक गोळी उडवायला दे म्हणून, तर मला चल बघ चल असं म्हणाला.
हा. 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 हे बाळा, तुझं डोकं ठिकाणावर आहे का? अगं बंदुकीतली गोळी काय तुला लिमलेटची गोळी वाटली का बर्डीतल्या दोन तीन मागायला? अगं बाळा, असं नसतं ग बाळा. आपण आता मोठे झालोय की नाही? आपण इथे गोळ्या उडवायला आलोय का?
नाही.
आपण बँकेचे व्यवहार शिकायला आलोय की नाही? आता तू मोठी झालीयस, तुला मी आता बँकेचे सगळे व्यवहार शिकवणार आहे. हा, नीट लक्षपूर्वक ऐक. दाखवतेस की नीट तुला कळतंय? हा हा काय बाळा, इथे काय असतं माहितीये का? एक छोटीशी चूक सुद्धा एलिमिनेट करू शकते. एव्हाना कळलं असेल तुला.
आजोबा,
हा,
उलटा डब्ल्यू एच जे बँक. वा
खाल्ली माती, केली घोडचूक. अरे बाळा, उलटा डब्ल्यू. अगं उलटा डब्ल्यू नाहीये तो, अगं एम आहे तो, एम. हा, एम माहितीये का?
आजोबा हो माहितीये मला, ये तुम्हाला घ्यायला येणार आहे तो ना?
माझ्या मरणावरच टप मेली आयशीवर गेलीये. आणि जो यम येणार आहे ना मला न्यायला, तो यायला तूच कारणीभूत असशील. अगं बाळा, असं एम म्हणजे एम वेगळा असतो. एम ना एम एम एम.
आजोबा माहितीये मला माझा एम, मला फेटा मिळवायचा आहे.
हम्म एकटीनेच मिळव फेटा. त्या गावडेला सिनियर सोबत पाठवलंस, गवारेला डायरेक्ट घरी पाठवलंस. आता मला हा अगं नाही, अगं एम एम म्हणजे एम म्हणजे एम, अगं एम असतो वेगळा.
आजोबा
अरे चो ए वॉचमॅन, चोर आला, चोर. अरे चो दरोडेखोर आला, चोर आला.
आईच्या गावात बनी तू.
बने तू ये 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 ये.
अरे ए, ए!
आजोबा.
आजोबा आजोबा तिकडे नको, इकडे या.
पहिल्याच एपिसोडला एवढी रिस्क नको ग. हा.
काय?
आजोबा, हा माझा मित्र बने.
हा हा
आजोबा नमस्कार करतो.
अरे वा वा बन, अरे केवढा संस्कारी मुलगा आहे हा, वाटलं नव्हतं पण आहे आहे. अरे वा वा वा, बघ शिक काहीतरी.
आजोबा, शाळेत ना मला बनेची बनी म्हणून चिडवतात आणि ना आम्हाला नवरा बायको पण म्हणतात.
हा काय?
हो बने, आपलं बाळ कसं आहे रे?
हा
हे बाळ
नाही आजोबा, बाळ म्हणजे ना बाळा नाईक, आमचा मित्र शाळेतला. ए, तो बाळा नाईक आहे ना, तो आता गॅजेट मध्ये कामाला लागलाय. तुम्हाला सांगतो ना, आम्ही शाळेत असताना गॅदरिंगला तिघांनी मिळून ना नाटक बसवलं होतं, हम दो हमारा एक.
ए बाळा, बाळा, शाळेतली सगळी नाटकं विसरायची आता.
हो आजोबा, हो.
हा सगळी विसर.
ए बने, आज ना माझे आजोबा मला बँकेचे सगळे व्यवहार शिकवणार आहेत.
हा,
हा
तू का आला इथे?
मला पण माझ्या बाबांनी ना बँकेचे सगळे व्यवहार शिकवलेले, पण त्यानंतर ना ते सगळे गडबडले.
हा
मग तेच निस्तरायला आम्ही इथे आलोय. माझ्या बाबांना तिकडे रांगेत उभे आहेत, ते मला बोलले रांगेच्या
ए
ते मला बोलले रांगेच्या बाहेर तू उभा राहा, म्हणून मी बाहेर आलो आणि मला तू दिसली. मी बोललो आई शपथ, अपनी आयटम तो इधर है, आपण घुमता की इधर है.
हा ए कार्ट्या, माझी नात तुला आयटम दिसते?
नाही नाही नाही
आयटम आहे ती. ए बस झाला टाइमपास, इथे या, इथे या, बसा, या इथे या. हा आता मी तुम्हाला बँकेचे व्यवहार शिकवणार. हा बघा, याला काय म्हणतात? चेक.
माहितीये मला त्याला चेक म्हणतात ते.
हा आणि बाळा हे बघ, हे इथे पे पे लिहिलंय की नाही, तिथे काय लिहिशील?
सोपं आहे आजोबा, द्या पेन.
हा पे, आ, आ.
कुठे आजोबा? हा,
हुशार आहे. हा. पे
पेच्या आधी ओठो आणि नंतर ऐसी बात में दबके चली आई.
ओठो पे ऐसी बात मैं दबा के चली आई. अगं कार्टे काय लिहिलंयस हे?
अरे यार शिवा, तू काय येडी आहे काय?
काय
ते तसं नाही आहे, मी दाखवतो आजोबा.
हा हा सांग.
तो चेना फाडून टाका तुम्ही, तो ना घाण केला हिने चेक सगळा.
फा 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 हा नीट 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 लक्ष दे.
शी, चल मी दाखवतो आजोबा. ते कसं आहे माहितीये काय, ते पे पेच्या आधी ना दिल लिहायचं आणि नंतर पत्थर रख के मुंह पे मेकअप कर लिया.
हा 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 अरे कार्ट्या, हे काय लिहिलंयस तू हे?
अरे दिल पे पत्थर रख के मुंह पे मेकअप कर लिया, मेरे सैया जी से आज मैंने ब्रेकअप कर लिया.
मेकअप कर लिया मेरे सैया जी से आज मैंने ब्रेकअप कर लिया.
अरे आजोबा एक नंबर गाणं आहे, तुम्ही ना एकदा ऐका, लय मजा येईल तुम्हाला आजोबा.
अरे गाणी लिहायला चेक असतात का रे? अरे मोठमोठ्या गीतकारांना गाणी लिहून चेक मिळत नाहीत. अरे काय चाललंय तुझं? अरे बाळा, अरे माझा चेक वाया घालवला तुम्ही. अरे इथे ये बाळा, हा, इथे बस, शांत बस. हे बघ, हे पे आहे ना, इथे काय लिहायचं असतं माहितीये का? म्हणजे ज्याला चेक द्यायचा असतो ना त्याचं नाव लिहायचं असतं. आता हा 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 चेक माझ्या दुसऱ्या अकाउंटमध्ये टाकायचा आहे, मग काय लिहिशील? हा माझं नाव लिही.
तुमचं ना ते ते पेंडे
हा
हे बघ,
हा फाडून टाका.
अरे सांभाळून सांभाळून.
घ्या.
शाबास. आजोबा नाव आहे का ग माझं?
हो.
आजोबा लिहिलंस तू यात. आजोबा नाव आहे माझं.
ए शिवा,
हा,
काय?
तुझे आजोबा इतके म्हातारे झाले तरी त्यांना त्यांचं नाव माहित नाही.
अरे कार्ट, मला माझं नाव माहितीये, गौरव मालणकर आहे माझं नाव. ते नाव लिही.
गौरव ना आजोबा.
हा, लिही.
थांबा, हा फाडून टाका.
अरे
के आर.
एक एक मिनिट, एक मिनिट बाळा, इथे इथे बस, बस, शांत बस. माझं नाव गौरव आहे, मग के पासून कसं चालू होईल बाळा? कसं चालू होईल के पासून?
आजोबा, मला ना केक खूप आवडतो.
हा, अगं तुला आवडतो म्हणून तू माझं नाव के पासून चालू करशील का? अरे के पासून चालू केलंस तर गौरवचा कौरव नाही का होणार?
अरे ये येडीच आहे तू शिवाली, तू सगळे चेक वाया घालवणार यार. हे चुकवलं परत तुला कळत नाही. ते काय माहितीये काय, त्यांचं नाव गौरव आहे, गौरव.
अरे हा,
ते के पासून चालू नाही होत, ते डी पासून चालू होतं, डी पासून.
मग
डी पासून कस मग डौरव होईल ना डुकरा. अरे मी काय बेडू काय काय डौरव डौरव करायला? अरे इंग्रजीचा तास चालू होता तेव्हा काय करत होता तुम्ही? हा,
आजोबा तेव्हा ना आम्ही फॅमिली प्लॅनिंगची प्रॅक्टिस करत होतो. हे शिवाली, आपल्या नाटकातला डायलॉग बोलून दाखव. ये.
अजी सुनते हो, मैं आपके बच्चे की माँ बनने वाली हूँ.
ए, अरे काय, अरे नाटकात काही नसतं बाळा, नाटकं नको करूस तू. अरे बाळा काय चाललंय तुझं हे? अरे अरे शिव, इकडे इकडे बस, इकडे इकडे. माझं नाव काय आहे? गौरव मालणकर. हा, जी पासून चालू होतं गौरव मालणकर, हे असं लिहायचं असतं इथे. हा कार्टे मरू दे. तू एक काम कर, हा चेक दुसऱ्याला द्यायचा आहे की नाही, मग चेक क्रॉस करावा लागेल. क्रॉस कर चेक. बाळा दिसायला जरी अभिनव असलं ना तरी काय केलंस तू हे?
आजोबा, मी चेक क्रॉस केला.
अगं असा चेक क्रॉस करायचा असतो का? अरे काय ढ कार्टी खानदानाला जन्माला आले कुणास ठाऊक.
आजोबा तुम्हाला माहित नाही मुलं कशी जन्माला येतात. हे शिवा, आपल्या नाटकातला मधला डायलॉग बोलून दाखवूया पुढे.
हाँ सुनो, चलो अब हम सोने जाते हैं.
ए, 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 कोण बसवत अशी नाटक?
चलो
कोण बसवत अशी नाटक?
खांडेकर मास्तर.
वा वा.
हाच आहे का तो मिठाचा खडा? हा, कसा आहे, बरा आहे ना? अरे काय, अरे काय चाललंय तुमचं? अरे बाबा बाळांनो, चेक क्रॉस करायचा म्हणजे अ- असा चेक नाही क्रॉस करायचा, अरे चाई चेक वर क्रॉस करायचं.
आई शपथ, आजोबा सोपं होतं, आधी सांगायचं ना. हे शिवल, तू तर येडीच आहे. ते किती सोपं आहे माहितीये काय?
हा,
फुर फुर क्रॉस
तुझ्या बापाचा बँकेच्या व्यवहाराचा घोळ कसा झाला ना ते आता कळलं मला. अरे काय करताय तुम्ही? जाऊ दे, जाऊ दे, इथे बसा. माझे एवढे सात सात चेक वाया घालवले तुम्ही इथे. आता हे ह्या शंभरच्या तीन नोटा आहेत, या बँकेमध्ये भरायच्या आहेत.
हा
हा, तर या भरायच्या, तर इथे इथे स्लिप कुठे गेली? स्लिप मारू दे. हा, शंभर इथे लिही. हा, शंभर इथे रक्कम लिही. लिही, काय लिहिशील? आणि बाळा मराठीत लिही, इंग्रजीत नको.
हो आजोबा, इथे ना
मराठीतली.
हा,
ती येत एक दोन तीन, तीस लाख.
शंभराच्या तीन नोटा म्हणजे तीस लाख.
हो आजोबा, अहो इथे या तुम्ही, मी तुम्हाला दाखवते बघा. हा, यातले दोन शून्य, यातले दोन शून्य आणि यातले दोन शून्य, किती शून्य?
सहा शून्य
बरोबर. यातला एक, यातला एक आणि यातला एक, किती एक?
तीन,
बरोबर, तीन एक आणि वर सहा शून्य, किती झाले ना?
तीस लाख. अरे तू आज जेलमध्ये टाकणार मला बहुतेक. अरे तीनशे रुपये भरून तीस लाख मागायचे. अरे परदेशात जे लोक फ्रॉड करून पळालेत ना, जवळजवळ त्या लेवलचा फ्रॉड आहे का?
हो आजोबा, तुम्ही ना अजिबात टेन्शन घेऊ नका. ही ना ही शिवाय ना, हिचा पहिल्यापासून गणिताचा ना लोचाच आहे लोचा. अगे शिवाय, ते तीन नोटा म्हणजे काय तीस लाख नाही आहेत ते ना, अकरा कोटी दहा लाख आहेत.
मग हो
कोणतं गणित आहे याच? कोणतं गणित आहे तुझं?
अहो आजोबा एकदम सोपं आहे. आणि शिवा जरा साईडला आजोबा, तू मागाशी ना सहा शून्य मोजेपर्यंत ना बरोबर होतीस, नंतर सगळी गडबड करून टाकलीस. तू काय केलंस, एक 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 तीन केलंस. ते तसं नाही आहे, ते एकावर एक एकावर एक एकशे अकरा आहेत, म्हणजे अकरा कोटी दहा लाख आहेत ते.
मग
आता तू ना आजोबांचं जवळजवळ दहा लाखाचं नुकसान केलं असतंस येडी.
सॉरी आजो.
अकरा कोटी दहा लाखात ना तीस लाख गेलं की दहा लाखाचं नुकसान होत.
कुठलं गणित आहे अरे. आणि तीनशे रुपये भरून अकरा कोटी मिळणार असतील तर फायदाच आहे ना रे, नुकसान कुठे? अरे जाऊ दे, इकडे इकडे. मीच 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 माती खाल्ली आणि तुला इथे बोलावलं. अरे गणिताचा क्लास शिकत असताना काय करत होता तुम्ही?
आजोबा, तेव्हा पण आम्ही ना फॅमिली प्लॅनिंगची प्रॅक्टिस करत होतो. ए शिवा, शेवटचा डायलॉग घे ये. अजी सुनती हो, अब से तुम्हें ना सकस आहार खाने की जरूरत है, क्योंकि तुम पेट से हो.
हा.
अब हम दो नहीं तीन होने वाले हैं.
हे अरे अरे तुम्ही शाळेत फक्त फॅमिली प्लॅनिंगच करायला जाता का रे? अरे काय, अरे मीच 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 माती खाल्ली. जाऊ द्या. अरे तर बँक सुद्धा बंद होत आली, आता माझा नंबर कधी लागणार?
आजोबा तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी आहे ना. बने इकडे ये. कुचू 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 कुचू.
कुचू. आजोबा, तुम्हाला टेक्नो डान्स बघायचा? Techno dance.
हा?
आजोबा इकडे बघा, तुम्हाला मी टेक्नो डान्स दाखवतो.
अरे काय बघायचं बाकी
या! ए, माझे आजोबा, माझे आजोबा पडले आजोबा, सगळ्यांनी या, माझे आजोबा.
या.
आजोबा आता सगळे येतील, मी लाईनीचा पहिला नंबर लावते, तुम्ही मागून गपचूप या.
अगं कार्टे, माझा वर जायचा पहिला नंबर लावला असतास ग. I, I, I ग.
बने पळ पळ, मारतील नंतर लय मार.